तर नमस्कार मित्रांनो, चंद्रहार दादाने जे मैदान काढलेलं आहे त्याची आपण संपूर्ण अपडेट देणार आहे. बैलगाडी शर्यत संघटना शिवसेना पहिले अधिवेशन श्रीनाथ केसरी आणि प्रमुख उपस्थित श्री एकनाथ शिंदे सर, विशेष उपस्थित श्रीकांतजी एकनाथ शिंदे, विशेष उपस्थित उदयजी सामंत. आणि हे मैदान रविवारी 9 नोव्हेंबर रोजी आयोजित केलेलं आहे आणि भव्य जनरल बैलगाडी स्पर्धा, उद्देश एक गोवर संवर्धन. आणि मित्रांनो, आपल्याला जे मैदान होणार आहे त्याचे प्रत्येक अपडेट आपल्या चॅनलवर मिळेल. तर जनरलमधील आणि सर्व गटातील आपण बक्षीस पाहणार आहोत मित्रांनो. प्रथम क्रमांक फॉर्च्युनर, द्वितीय क्रमांक थार आणि तृतीय क्रमांक ट्रॅक्टर आणि चौथे पाचवे हे ट्रॅक्टर आणि सहावे HF deluxe. आणि ब गटातील बक्षीस प्रथम क्रमांक 3 लाख, द्वितीय 2.5 लाख आणि तृतीय 2 लाख रुपये. दुसरा चौथा गट प्रथम क्रमांक 1.5 लाख रुपये, द्वितीय 1 लाख रुपये आणि तृतीय 75,000 रुपये. आणि आदतमधील प्रथम क्रमांक 1.5 लाख रुपये, द्वितीय 75,000 रुपये आणि तृतीय 50,000 रुपये राहील. आणि मित्रांनो, पुढील आरत परतमधील पट्टे पाहू आणि बक्षीस पाहू.